भांडण सोडवण्यासाठी मध्ये आला याचा राग मनात धरून ऋत्विक राजाराम कोळी वय 21, राहणार जुनी धामणी या जनावरांसाठी चारा घेऊन निघाला असता वाटेत अडवून दोघांनी बॅटने मारहाण केली. जुनी धामणी येथे ही घटना घडली. या प्रकरणी मारहाण करणारे पृथ्वीराज अरुण कोळी वय 20 आणि पवन बाजीराव शेटबाळे वय 25, दोघे राहणार जुनी धामणी यांच्यावर सांगली ग्रामीण पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी ऋत्विक कोळी हा त्यांच्या शेतातून जनावरांसाठी चारा घेऊन मोटरसायकलवरून घरी येत असताना फिर्यादीच्या गावातील संशयित पृथ्वीराज कोळी आणि पवन शेटबाळे यांनी फिर्यादीला मोटरसायकल थांबवण्याचा इशारा केला. फिर्यादीने मोटरसायकल थांबवली तेव्हा संशयित पृथ्वीराज कोळी हा फिर्यादीला म्हणाला की सोमवारी 22 एप्रिल रोजी झालेले भांडण सोडवण्यासाठी तू मध्ये का आलास असे म्हणून त्यांना शिवीगाळ केली. त्यावेळी चारा बांधलेली ओझी मोटरसायकल होती आणि त्यावर खुरपे अडकवलेले होते. खुरपे खाली पडले म्हणून फिर्यादी खुरपे उचलण्यासाठी खाली वाकला असता संशयित पृथ्वीराज कोळी यांना त्याच्या हातातील क्रिकेट खेळण्याची बॅट फिर्यादीच्या डाव्या खांद्यावर मारली. तेव्हा फिर्यादी गाडीवरून खाली उतरण्याचा प्रयत्न करीत असताना संशयित आरोपी पवन शेटबाळे याने फिर्यादीचे दोन्ही हात पकडले आणि जाता जाता दोघा संशयित आरोपींनी फिर्यादीला बघून घेतो अशी धमकी देऊन शिवीगाळ करून निघून गेले. या प्रकरणी फिर्यादीनं सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून संशयित पृथ्वीराज कोळी आणि पवन शेटबाळे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.